सांगण्यात आलं की त्यावर त्यांनी काही फारसं भाष्य केलेलं नाही फक्त निवड अवैध आहे असं एवढंच त्यांनी म्हटलेलं आहे केलं असेल मित्र आमदारांचं बहुमत म्हणून पक्ष देणे अयोग्य आहे का अशी भूमिका आपल्या महाविकास आघाडी असताना शिवसेनेमंत्री होते आता काय कळलं नाही म्हणजे आमदारांचं बहुमत म्हणून पक्ष देणं अयोग्य आहे अशी भूमिका आपली नाही सुप्रीम कोर्टाची होती की सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की पक्षा एखाद्या पक्षा पक्षा पक्षाचे आमदार जर इकडे तिकडे गेले तर त्यांच्या मागे पक्ष जाणे योग्य नाही पक्ष पक्षाच्याच जागी राहतो आमदार येत असतात जात असतात त्यामुळं सुप्रीम कोर्टाने हा निर्णय सुभाष देसाई यांच्या केसमध्ये दे दिलेला आहे जो न्याय शिंदे दिला होता पत्रकार राष्ट्रपतीला भेटेल असं केलं जाते कारण कालचा न्याय जो आहे तो दिला शिवसेने विधानसभेचे अध्यक्ष न्याय देणार आहेत त्यांनी आमच्याकडून आमचं म्हणणं ऐकलेलं आहे त्यांनी आता न्याय देण्याची कधी म्हणजे पंधरा तारखेप्रिया आहे ते त्याविषयी त्यांनी न्याय देण्याच्या आधी काही मतं व्यक्त करणं योग्य वाटत नाही मला पण सुप्रीम इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने एक निर्णय दिलेला आहे आमची अपेक्षा आहे की विधानसभेच्या अध्यक्षांनी त्यांच्यासमोर जे मुद्दे मांडले गेले त्याचा स्वतंत्र कोणत्याही बाहेरच्या झालेल्या निर्णयाचा आधार न घेता त्यांच्या विवेक बुद्धीला स्मरून त्यांनी निकाल देतील अशी आमची अपेक्षा आहे मी राष्ट्रवादी आणि मुगत सूर्य असं सूत्रांची माहिती की असं नाव मागितलं जात नाही मी इथेच आहे कर्जतला दिल्लीला पवारसाहेब त्याचे निर्णय करत असतील तर ते त्याप्रमाणे मला माहीत नाही की काय निर्णय झालेला आहे किंवा काय त्यांनी हे केले काल रात्री आमची फोनवर थोडी चर्चा झाली पण आपण म्हणताय त्या बाबतीत नक्की काय हे आज मला सांगता येणार अजितदा एक व्हिडिओ व्हायरल होतो एक काय पक्षाचं नाव असायला पाहिजे नाही नाही कोणाची मतं नाही मागवली अजितदा पण लोक उत्साहाने मोबाईलवर प्रचंड सूचना करतायत अजितदादांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल आहे हो दम असेल तर पक्ष काढा असं त्यांनी शिंदेना सांगितलं तुमच्या किंमत असेल तुमची किंमत असेल तर पक्ष काढा आता तो व्हिडिओ त्यांचा व्हायरल आहे काय हो सांगा आता लोक बघून लोक मत ठरवतील ना त्याची तुमच्यावर जसा त्याचा परिणाम झाला आहे त्या व्हिडिओचा तसं सगळ्यांच्यावर होईल अशी अपेक्षा आहे राज्यसभेवर जाण्यासाठी दुर्घट चालू आहे छगन भुजबळ सुद्धा आग्रही आहे राज्यसभेवर तर अंतर्गत संघर्ष आता पोहोचला आहे मराठा ओबीसी समाजाच्या मागे आहे नाही छगन भुजबळ साहेबांच्या बाबतीत दुसऱ्या त्यांच्या मित्र पक्षाच्या एका आमदारांनी केलेलं विधान जे आहे ते सरकार कसं चाललं आहे याचं ते एक उदाहरण आहे आणि अशा आमदाराला मुख्यमंत्री किंवा दोन उपमुख्यमंत्री यांनी काही समज दिली आहे असंही आमच्या वाचनात कुठं आलेलं नाही त्यामुळं बघू आता कसं चाललंय ते राष्ट्रपती भवनावर पण अजित पवार गटाचा दावा होतो आहे ते राष्ट्रपती भवन आहे ठिकाणी बांधलेलं बघू आता काय काय होणार आहे ते मला माहीत नाही ते काय करणार आहेत तुम्ही त्यांच्याकडून विचारून मला जर सांगितलं तर बरं होईल <laughs>